नमस्कार मंडळी, आजच्या गोष्टीचं नाव आहे खेळपाणी. उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेल्या असल्यामुळं घरामध्ये नातेवाईकांची तर गर्दी होतीच होती, शिवाय त्यांचं रोजचं खाणं पिणं, धिंगाणा, मस्ती, व्हिडिओ गेम, मोबाईल, कम्प्युटर असे नानाविध उपक्रम दिवसभर सुरू होते. त्यामुळं नव्या अगदी आनंदून गेलेली होती. नव्याला करायचं काय असा प्रश्न पडत नव्हता, कारण आपली भावंड तिच्यासोबत मनापासून खेळत होती. काही दिवस लोटल्यानंतर नव्याला मात्र तिच्या खेळ भांड्यांची आठवण झाली. तिची मावस बहीण, काकूची मुलगी अशा अनेक नातेवाईकांची मुलं तिच्यासोबत खेळत होती. खेळताना खेळभांडी आणि त्यातलं विश्व नव्यासाठी खूप तिला हवं हवंसं वाटायचं. तिची एक बहीण, तिलाही तिनं त्याच्यामध्ये सहभागी करून घेतलं. तिला खेळभांडीतले चूल, कुकर, इवलंसं असलेलं अडकित्ता, कडची यांना अनेक गोष्टी छोट्या छोट्या तिला आकर्षित करत होत्या. तिच्या बहिणीलाही मग अशा पद्धतीची खेळ पाण्याची जी खेळभांडी होती ती हवी होती. तिनं मग आपल्या आईवडिलांकडं खेळभांड्यांसाठी हट्ट धरला. नव्यानं गोळा केलेली अनेक भांडी तिलाही हवी होती. आपल्याही घरी अशी भांडी असली पाहिजेत असं तिला वाटू लागलं. मग तिनं तिच्या वडिलांकडं अशी भांडी आणण्याचा हट्ट धरला. ते दोघंही शहरातल्या मोठ्या बाजारपेठेत गेले आणि त्यांनी मोठ्या प्रमाणात खेळभांडी खरेदी केली. ती घरी आणली. मोठी भावंडं व्हिडिओ गेममधून बाहेर पडत नव्हती, पण त्यांच्या डोळ्यासमोर जेव्हा वडिलांनी आणलेली खेळभांडी पाहिली तेव्हा त्यांनाही आश्चर्य वाटलं. त्यातला एक भाऊ नव्याला चिडवत होता, अगं ही आता जुनी आणि कालबाह्य झालेल्या गोष्टी, आता हा खेळ आहे तरी का भातुकलीचा?
किंवा खेळभांडी, खेळपाणी हे आता इतिहास जमा झालं आणि तुम्ही या गोष्टींमध्ये, ह्या भूतकाळात का बरं रमता? ते आपला अनुभव आणि आपला उपदेश सांगत होते. नव्याला मात्र तिच्या खेळभांड्यामध्ये तिचं मन रमलेलं होतं. तेवढ्यात तिची आजीही आली आणि त्यांनी मातीच्या इवल्याशा चुलीवर काहीतरी एक भांडं ठेवून त्यात लुटूपुटूची सगळं सामग्री टाकली आणि छानसा कुठला तरी पदार्थ बनवला. आणि पाहता पाहता त्या इवल्याशा चुलीवरच्या पदार्थाचा घमघमाट घरभर येत होता. ती नव्याला एवढ्या वेळपासून चिडवणारा जो प्रसाद होता, प्रसाद म्हणजे सगळ्यात मोठा भाऊ भावंडांमध्ये, त्यानं त्या भांड्यातला तो पदार्थ चाखून पाहिला आणि त्याला अगदी त्याची चव अगदी वेगळ्याच दुनियेत घेऊन गेली. खूप दिवसानंतर काहीतरी ओरिजिनल खाल्ल्यासारखं त्याला वाटू लागलं. तो म्हणू लागला, नव्या मला आणखी वाढ ना. मग मात्र शेजारी बसलेले आजोबा हसू लागले. आता कळालं का? प्रसाद म्हणाला. प्रसादनं मानेनंच होकार दिला. चूक माझीच झाली बाबा. खरंय, जुनं ते सोनंच बरं का आजोबा, असं प्रसादनं आपली अशी टिप्पणी केली. त्यावर इतर भावंडही मग त्या खेळपाण्याकडे अधिक बारकाईनं पाहू लागले. त्यात काय काय आहे बरं, आणि ह्याला खेळभांडी का म्हणतात, खेळपाणी का म्हणतात, असे प्रश्नही त्यांच्या मनात होते. काय असतील बरं यामागं कारण? आपल्याकडे की नाही संसार आणि एकूणच काय जीवन हा एक प्रकारचा खेळच मानला गेला आहे. लहानपणापासून मुलांना मुलींना सांसारिक जबाबदाऱ्या, त्यांचं भान, त्याचं महत्त्व, त्याची गोडी अशी लागावी, विवाहसंस्था चांगल्या पद्धतीनं लहानपणापासूनच समजावी, असा कळत नकळत संस्कार या खेळातून होत असतो. कदाचित तसा संस्कार देण्याचाच पूर्वजांचा उद्देश असावा. म्हणूनच घरोघर खेळपाणी सर्रासपणे लहान मुलं खेळत असताना दिसायची. आता अलीकडं व्हिडिओ गेम असतील किंवा डिजिटल मीडिया असेल तो खूप वाढला, त्यामुळं खेळपाण्याकडं थोडंसं दुर्लक्ष झालं. तरीही काही बाजारांमध्ये लहान मुलांसाठी, म्हणजे लहान मुलांसाठी खास अशा प्रकारची भांडी, तीही पितळी असतील, मातीची असतील, वेगवेगळ्या धातूंची असतील, लाकडाची असतील, अशी नानाविध भांडी विकत मिळतातच की. याचा अर्थ कुठे ना कुठं अजूनही लोकांच्या मनामध्ये खेळभांडी, जुनं साधेपणा, खरेपणा ह्या गोष्टी अजूनही आहेतच. नव्या नव्या गोष्टी नक्कीच हव्यात, त्या वापरल्याच पाहिजेत. गॅजेट्स हे आपल्या मदतीचे आहेतच, पण जुन्या गोष्टी, जुने संस्कार, जुन्या सवयी ज्या ज्या माणसाला आपल्या जीवनाविषयी नेहमीच कमिटेड ठेवतात, बांधिलकी निर्माण करणाऱ्या ठेवतात किंवा जीवनाकडे सकारात्मकतेनं बघायला लावतात, अशा छान सवयी आणि संस्कार करणारे पूर्वीचे खेळ आता कालबाह्य होत असले तरीही लहान मुलांमध्ये एक वेगळाच ओढा आजही दिसतो, हे मात्र कोणीही नाकारणार नाही. झाली आजची गोष्ट. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.